हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावातील सहा मोठीची धोकादायक विहीर मुजवावी अन्यथा आंदोलन व रास्ता रोको करू असा इशारा शिवसेना ठाकरे गट आणि इंगळी गावातील ग्रामस्थांनी दिला. हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावातील इंगळी ते हुपरी गावच्या मार्गावरील जुन्या विहिरीचा संरक्षक कठडा ढासळून 2 ते 3 महिने उलटले. गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा भूस्खलन झालं. या सहा मोठी विहिरीच्या आजूबाजूला नागरी वस्ती असल्याने पुन्हा पावसामुळे भूस्खलन झाल्याने येथील नागरी वस्तीला मोठा धोका निर्माण झाला आहे. धोकादायक विहीरबाबत तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले होते. परंतु अद्याप शासनाकडून कोणतीही उपाययोजना केली जात नसल्याने ग्रामस्थांनी या विषयावर आंदोलन करत रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी तहसीलदार शेरखाने, सर्कल मोकाशी, बांधकाम अभियंता अमित पाटील यांना इंगळी गावचे सरपंच दादासाहेब भोरे, उपसरपंच सूरज बुकटे व सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच इंगळी गावातील ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं. यावेळी उपसरपंच बुकटे म्हणाले, शासनाकडून जोपर्यंत योग्य निर्णय येत नाही तोपर्यंत सदरचं आंदोलन हे स्थगित केलं जाणार नाही. अखेर बांधकाम अभियंता अमित पाटील यांच्या आम्हाला 20 तारखेपर्यंत वेळ द्या अशा आश्वासनानंतर सदरचं आंदोलन तात्काळ स्थगित करण्यात आलं. सरपंच दादासाहेब भोरे म्हणाले, सदरचं काम 20 तारखेपर्यंत जर झालं नाही तर पुन्हा आंदोलन केलं जाईल याची शासनाने नोंद घ्यावी. सरपंच दादासो मोरे, उपसरपंच सूरज बुकटे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नाली भातमारे, सुमय्या नायकवडी, मियालाल पटेल, मनीषा भोसले, चंद्रकला मगदूम, जितेंद्र एतवडे, अमृत नेरले, शिवाजी चौगुले, अश्विनी मगदूम व ज्येष्ठ नेते जम्मूकुमार देसाई, शांतीनाथ चौगुले, सामाजिक कार्यकर्ते जब्बार नायकवडी, सुनील भातमारे, गणेश नाईक, निवास मोरे, आप्पासो बिरांजे, राहुल आंबे, उमेश मगदूम, केशव पाटील, अमर चौगुले, उमेश शिंदे व इंगळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी आलोक कडाळे.
20 तारखेपर्यंत आम्ही त्यांना थांबतो म्हणून निर्णय दिलेला आहे. अल्टिमेट 20 तारखेनंतर आम्ही ग्रामपंचायतमार्फत वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन घेऊन काय शेवट हे गावबंदीचा इशारा दिलेला आहे व आमरण उपोषण चालू बसणार ह्याचा देखील इशारा दिलेला आहे. आजपर्यंत विहीर पडून 3 महिने झाले. 3 महिन्यात पाटील साहेब, तहसीलदार साहेब आणि यांचं सर्कल मॅडम हे वरचेवर इथे येऊन जातात, परंतु वरल्या जे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून जे सहकार्य व्हायला पाहिजे ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे अद्याप. आणि पावसाचा जोर वाढलेला आहे. ह्या जोरमध्ये काल आणि भूसंकलन झालेलं आहे. तेथील आजूबाजूच्या घरांना, मशिदीला व बाकीच्या तिथल्या वस्तीला जीवितहानीचा धोका आहे. यासाठी शासनाने तात्काळ निर्णय घेऊन तो विहीर बुजवण्यात यावी, हीच आमच्या ग्रामस्थांच्या इंगळी ग्रामपंचायतीच्या वतीनं विनंती आहे. आणि आम्ही 20 तारखेपर्यंत आंदोलनाला स्थगिती देतो. 20 तारखेनंतर आम्ही काय आहे ते शासनाला कोणत्या पद्धतीनं आंदोलन करणार हे कळवण्यात येईल.